संध्याकाळचे वाजलेले आहे साडेआठ आणि आपले ब्रह्मकमळचे फुलं आता उमलायला लागलेले आहेत. ऋग्वेद ऋषांगने राखीमध्ये जे लाइटिंग असते तर त्यापासून आणि काडीची पेटीपासून बनवली आगेन गाडी, आहे का नाही रे, आग आगगाडी. तर हे पहा अशी बनवलेली आहे ऋग्वेद ऋषांगने आगगाडी.
B
Write the numbers in words.
L A C K black.
हे शब्दात लिहायचं, ह्याच्या वर्ड्समध्ये लिहायचं. वर्ड्स म्हणजे काय? स्पेलिंग स्पेलिंग लिहायच्या. तुला प्रश्न कळायला पाहिजे बच्चा.
P I N K pink.
हे बघ, write the numbers in words.
Good boy.
तू हे शिक बाबू आता, मग तुला कळल.
Y E double L O W
Add by counting
yellow.
forward, count करायचं.
काय येल्लो? हा,
हे पण त्याचे
Yellow.
अरे वा, गुड बॉय. आमच्या पिल्याला किती स्पेलिंग छान छान यायला लागल्या.
ते शिकवते ना मी. हां, राईट the numbers spelling तू पाठवून.
नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर आज साडेसहा वाजता केलेला आहे मी व्लॉग सुरू. आज व्लॉग सुरू करण्याचं कारण म्हणजे आपलं जे ब्रह्मकमळ आहे तर ब्रह्मकमळला आलेले आहे चार कळ्या आणि आज त्या सर्व उमलायला लागल्यात. तर आता साडेसहा वाजलेले आहेत संध्याकाळचे. तर आत्तापासूनच ब्रह्मकमळाच्या कळ्या आहे ना उमलायला लागलेल्या आहेत आणि दहा अकरा वाजेपर्यंत त्या पूर्ण अशा उमलतात. तर आज मी तुम्हाला ब्रह्मकमळाची कळी कशी उमलते हे दाखवण्यासाठीच ब्लॉगची सुरुवात केलेली आहे. आणि माझ्या मागं आहे हळद, हळदीचे रोपं. तर या अशा डब्यांमध्ये मी हळद लावलेली आहे इथं. तर खूप छान आले बरं का हे हळदीचे रोपं पण. आणि इकडं पण बागेमध्ये आलेले आहेत मस्त असे हळदीचे रोपं. तर चला तुम्हाला मी सूर्यास्त दाखवते आणि ब्रह्मकमळाच्या कळ्या दाखवते. तर आपल्या बागेतल्या गुलाबाला मस्त असं पिवळा गुलाब आलाय आणि अजून भरपूर अशा कळ्या आल्यात मस्त. कमळाच्या कळ्या मी तुम्हाला दाखवते, त्या आता कशा उमलायला लागलेल्या आहेत. तर ब्रह्मकमळ कुणी कुणी पाहिलेलं आहे? तर ब्रह्मकमळाची कळी अशी पानाला येते. तर हे पा पानालाच देठ आलेला आहे आणि ही कळी आता उमलायला सुरुवात झालेली आहे. तर जसं जसं सूर्यास्त होईन आणि अंधार पडायला लागन तसं तसं हिच्या पाकळ्या उमलत चालतात. तर ब्रह्मकमळाला चार कळ्या आलेल्या आहेत. इथं पण एक कळी आहे, ती पण उमलायला लागली आणि इकडं पण एक कळी आहे, पा ती पण उमलायला लागली आणि इथे एक कळी. तर चार कळ्या उमलायला लागलेल्या आहेत आज. तर पूर्ण असं फूल जेव्हा फुलांना तर त्यावेळेस आपण त्याची पूजा करणार आहोत ब्रह्मकमळची. तर हे एक अद्भुत असं फूल आहे. तर हे प्रत्येकाच्या दारामध्ये येत नसतं, पण माझ्या दारात खूप दिवसाचं असं उमलतं श्रावण महिन्यामध्ये आणि दरवर्षी आम्ही याची पूजा करत असतो.
तर खूप असं अद्भुत फुल आहे हे. तर आज संध्याकाळी दहा अकरा वाजता मी तुम्हाला हे फुल उमललेलं दाखवणार आहे. तर त्यामुळं मी आज व्लॉगला सुरुवात केलेली आहे आणि आता तुम्हाला दाखवते सूर्यास्त. तर सुंदर असे रंग आभाळामध्ये भरलेले आहेत आणि सूर्य चाललेला आहे हळूहळू अस्ताला. तर आज पोळ्याचा दुसरा दिवस आहे कर आणि संदीप दादाची गाय वेलेली आहे, तिला छान अशी कालवड झालेली आहे आणि काकाने आम्हाला आत्ता खरवसाचं दूध आणून दिलंय. तर तर आज आहे ना थोडी खरेदी केलेली आहे, खरेदीसाठी गेलो होतो तर थोडंसं किरकोळ कारकोळ खरेदी करायची होती आणि आज तुम्हाला मी आमच्या गावातला मॉलसुद्धा दाखवणार आहे. तर तर किराणा दुकानापेक्षा मॉलमध्ये सर्व अशा वस्तू मिळतात आणि आपण आपल्या हाताने या वस्तू चॉईस करत असतो. तर आमच्या गावातही खूप वर्षापासून असं मॉल झालेला आहे आणि सर्व काही मिळतं. तर आमचं गाव खूप असं मोठं आहे आणि सर्व अशा वस्तू मिळतात. तर आता गौरी गणपतीचा सण जवळच आलेला आहे. गणपती बाप्पाचे आगमन आगमनही दोन दिवसात होणार आहे आणि गौरीही येणार आहेत. तर त्यासाठीची खरेदी म्हणून आम्ही थोडी थोडी खरेदी मॉलमध्ये केलेली होती आणि घरातल्याही काही वस्तू आम्हाला घ्यायच्या होत्या. हम्म.
मोगऱ्याचं घेऊ.
मोगरा घे.
या इथं देवाच्या वस्तू आहेत सगळ्या.
हम्म.
त्रिपुरा पौर्णिमा कुठे आहे?
देवाला ते राहिलंच नाही.
हे घेऊ त्याच्यापेक्षा.
ते चांगले आहे का? ते फुलून बघ बरं कसं आहे अगोदर.
डब्बी येणार ना ते.
पोरांना आवडत ना लावायला.
पॅकिंग आहे पण चंदन तिलक आहे.
पॅकिंग आहे ते. हम्म.
घेऊ हे त्याच्यापेक्षा.
घे.
संपलंय ना आता पहिलं.
हां
तिच्या वेळेस आणते रुपेश पप्पा हे.
हां मग घेऊ का नको?
नका घेऊ, ते आणते का घ्यायची? अबे हे उद्या का?
काय ते ऊद दिसतोय ते. हां ते पण छान आहे देवाला लावायला. घे एक. ते ना देवीच्या वेळेस नवरात्राच्या वेळेस लागत होते ऊद. नवरात्रात ऊद जा जातेत ना. घे. कोणतं घ्यायचं मग?
मोगऱ्याचं घ्यायचं.
सगळं मोगऱ्याचंच घेतलं.
मोगरा मोगरा मोगरा.
वास भारी येतोय.
तर आज मॉलमध्ये गणपतीसाठी आपल्याला कापूर लागतो, उदबत्ती लागते, हे सर्व घेतलं. घरातल्या काही वस्तू खरेदी केल्या आणि नवरात्रामध्ये ऊद लागतो तर तो ऊदही आम्ही या मॉलमध्ये घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने मॉलमध्ये सर्व काही वस्तू एकाच ठिकाणी मिळतात आणि आपल्या हाताने आपण चॉईस करून घेऊ शकतो. तर आता घड्याळामध्ये वाजलेले आहेत रात्रीचे साडेआठ. तर आपण आता पाहू परसबागेमध्ये ब्रह्मकमळ कसे उमललेत. तर हे पहा, आता पाकळ्या हळूहळू उमलायला लागलेल्या आहेत ब्रह्मकमळच्या. तर चारही फुलं छान असे उमलत आहेत. तर आता दहा साडेदहा वाजता आपण याची पूजा करूया. तर अकरा वाजता आम्ही पुन्हा आपल्या बागेमध्ये येऊन पाहिलं तर ब्रह्मकमळ सुंदर असे उमलले होते. तर ब्रह्मकमळ उमलायच्या अगोदरच हवेमध्ये एक छान असा सुगंध पसरलेला होता. ब्रह्मकमळाचा एकदम मंद मंद सुवास पसरलेला होता. तर खूपच सुंदर वातावरण ब्रह्मकमळ उमलल्यावर तयार होतं आणि खूप छान असा मंद सुगंध वातावरणामध्ये पसरतो. तर हे पहा, आपलं ब्रह्मकमळ किती मोठं झालेलं आहे फूल. तर एक अद्भुत असं फूल आहे आणि हे जास्तीत जास्त हिमालयामध्ये येतं. आणि ही एक पानफुटी वनस्पती आहे. पान लावल्यावरच या पानालाच दांड्या येऊन आणि हे फूल उमलत असतं.
वंदना
सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, रास रामाचा वाट पाहे सदना.
संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय जय देव जय देव
जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सुरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
घाले
लोटांगण वंदीन चरण, डोळ्यांनी पाहिन रूप तुझे, प्रेमे अलिंगिन पूजिन भावे वाळीन म्हणे नामा.
अनंते
त्वमेव माता त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रोणं त्वमेव.
पिता तमेव तमेव सर्वं मम देव देव.
कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मनत्व. तर अशा पद्धतीने छान असे ब्रह्मकमळ उमललेले आहेत आणि रात्रीचे वाजलेले आहेत अकरा आणि आमचे ऋग्वेद दृशांक सुद्धा जागेच आहेत. तर आम्ही छान अशी पूजा केलेली आहे ब्रह्मकमळची, मस्त.
तर आता हे जे ब्रह्मकमळाचे फुलं आहेत तर हे सकाळी आपल्याला महादेवाला व्हायचे आहेत. तर रात्रभर हे असेच अजून मोठे मोठे होणार आहेत आणि नंतर एकदम सकाळ जेव्हा सूर्य उगवतो त्यावेळी हे पुन्हा मिटून जातात. तर छान असा सुगंध ब्रह्मकमळाचा सुटलेला आहे हवेमध्ये, एकदम मंद मंद असा छान असा सुगंध. ऋग्वेद बनलाय फोटोग्राफर.
व्हिडिओ काढ ना दादा.
तर चला तर मैत्रिणींनो, अशीच आपली पुढची पिढी संस्कारक्षम बनवूया आणि असंच आपल्या मुलांनाही सक्षम आणि संस्कारी बनवूया. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.